नमस्कार. शहादा नगरपालिकेची रणधुमाळी दोन हजार पंचवीस. शहादा नगरपालिकेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज एकच गर्दी. तब्बल अठ्ठ्याहत्तर उमेदवारी अर्ज दाख आज दाखल. शहादा येथील नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता जनता विकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदासाठी आघाडीचे प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, प्रीती अभिजित पाटील यांच्यासह नगरसेवक पदाचे एकतीस अर्ज असे एकूण तेहतीस नामनिर्देशन पत्र शनिवारी निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवरे यांच्याकडे दाखल करण्यात आले. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक गिरासे उपस्थित होते. येथील नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक शनिवारी शहर विकास आघाडीतर्फे आघाडीचे प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी पालिकेच्या सर्व जागांवर उमेदवार देण्याचे या अगोदरच घोषित केले होते. त्यानुसार आज सकाळी आपल्या उमेदवारांसमवेत समर्थक कार्यकर्त्यांसह शहरातील गंगोत्री या निवासस्थानापासून पदयात्रा करीत तेहतीस उमेदवारांचे नामांकन अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे एकत्रित दाखल झाले. दरम्यान आजपर्यंत दाखल झालेल्या उमेदवारी अर्जामध्ये सर्वाधिक इच्छुक उमेदवारांनी शहर विकास आघाडीतर्फे नामांकन अर्ज दाखल केले आहेत. कोणत्याही राजकीय पक्षाकडून मात्र संपूर्ण जागांसाठी अद्याप उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले नसून शहर विकास आघाडीने मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करण्यातही आघाडी घेतली आहे. विकासाचा नवा अध्याय, शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी लोकांच्या विश्वासाला मान देत विकासाचा नवा अध्याय लिहिण्यासाठी उचललेले हे आमचे पहिले पाऊल. जनतेच्या आशीर्वादाने आज काही उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल केले. उर्वरित उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र उद्या दाखल केले जातील. शहर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जात आहे. कुठल्याही प्रकारच्या वादविवाद न करता शांततेत निवडणूक पार पाडावी असे आवाहन शहरवासियांना अभिजित पाटील यांनी केले आहे.